तुम्हाला जर तुम्हाला कोणाचा जर राग आलेला असला आणि तुम्हाला जर बोलायचं असलं, प्रत्युत्तर द्यायचं असलं तर लगेच देऊन टाका, कारण लगेच मोकळं वाटतंय बरं का, फ्री वाटतंय. सर्व ठीकच असतात. मी पण साईबाबाच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक आहे, मी पण मस्त मजेत आहे. तर चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चालले होते कामावून घरी, ह्या काही सायकल माझी, चालले होते कामावून घरी. तर आज ना मी माझी भडास असे भड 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 काढून टाकली नवऱ्यावर. मला जेवढं प्रत्युत्तर द्यायचं होतं ना, ह्याच्या मी ब्लॉक करून टाकलं त्यांना. ह्याच्या फोनवरून त्याच्या फोनवरून त्याच्या फोनवरून सारखं मला परेशान करून ठेवलं होतं. तर चला म्हणलं, आज जर मनात जेवढा राग आहे ना तेवढा काढूनच घ्यावा, काय काय बोलायचं मला तेवढं बोलूनच घ्यावं. त्याच्यामुळं भड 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 त्या दिवशी दारू प्यायलेलं होतं, त्याच्यामुळं पोरांना बोललो, माझं नाव कशाला लावतो रे, मला बी बोललं अशी यस तशी यस. आणि नंतर आम्ही बोलण्यासाठी फोन मग फोन फोन मग फोन. तर चला म्हणलं आज त्याला प्रत्युत्तर द्यावातच. त्याच्यामुळं आज मग एक कॉल उचलला, एका नवीन नंबरवरूनच कॉल केला होता, तो कॉल उचलला. तर म्हटलं काय आहे, तर सॉरी, माफ कर, चुकलं माझं. कशाचं चुकलं म्हटलं, माणूस गु खातं का म्हटलं, चुकलं म्हणजे तुमचा बाप कधी असा बोलला का, एवढी प्रॉपर्टी इकली तर बाप कधी बोलला का तुम्हाला असा, माझं नाव काढ हे काढ? तर म्हणे नाही. मग म्हणलं तुम्ही कसं काय बोलले, तुम्ही सांभाळून दमलं का? म्हणे नाही, तुझाच लय मोठा वाटा आहे, मानतो की तुला, असलं कसलं मानतो म्हणलं, मला शिव्या देऊन मानतो काय. इतकं बोलले ना, मला कॉल रेकॉर्डिंग करायची होती बरं का, पण नाही केली. कॉल रेकॉर्डिंग करायची होती मला, पण नाही माझ्याकडून करणं झाली. लय वेळ बोलत होते, म्हणजे लईच लय वेळ. कॉल रेकॉर्डिंग करा म्हटलं, एवढा मोठा कॉल रेकॉर्डिंग करण्यामुळं बी लई हे होतंय, मेमरी फुल होती, त्याच्यामुळं कॉल रेकॉर्डिंग नाही करणं झाली. तर चला म्हणलं खुशखबरी सांगावा. सर म्हणला त्या आज चांगलं झाडलं म्हणून. आणि जर समजा पहिलंच मला इतकी हिंमत आली असती ना नवऱ्याला झाडायची बोलायची, माझ्या लेकरा बाळांसाठी काहीतरी दोन तीन एकर उरलेलं असतं आज, हे मात्र आहे. पहिली जर डेअरिंग असती ना इतकी भडा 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 बोलायची, तर आज काही ना काही वाचलेलं असतं, असं सगळं गेलेलं नसतं. पण पहिली नव्हती डेअरिंग, आता डेअरिंग घेऊन काय कामाची नाही का. जाऊ द्या, लेट तो थेट नाही का, उशिरा का होईना अक्कल आली तर ठीकच असते माणसाला. Okay, bye bye bye.